नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. गव्हाच्या मळलेल्या पिठापासून आज आपण pasta तयार कसा करायचा हे बघणार आहोत. लहान मुलांचा तर pasta खूप आवडीचा आहे, पण त्यांना आपण रोज तरी pasta देऊ शकत नाही. त्यामुळेच अशा पद्धतीने तुम्ही जर हेल्दी pasta केलात तर रोज जरी दिलात तरी काहीच प्रॉब्लेम नाही, मुलंसुद्धा आवडीने हा pasta खातात. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. माझ्याकडे आदल्या दिवशीचं हे पीठ शिल्लक राहिलेलं आहे, तर यापासूनच मी आता pasta तयार करणार आहोत. पण या पिठामध्ये आपल्याला सुकं पीठ मिक्स करून एकदम टाईट असं पीठ मळून घ्यायचं आहे. जितकं सुकं पीठ मळवता येईल ना तुम्हाला तितकं त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि टाईट असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ जर टाईट असेल ना पास्त्याला आकार व्यवस्थित येतो. तर इथे मी खूप टाईट असं मळून घेतलेलं आहे. मळून झाल्यानंतर थोडंसं तेल घातलं ना तरीही चालेल. तुम्ही इथे बघू शकता बघा किती टाईट झालेलं आहे हे पीठ. तर अशा पद्धतीने आपल्याला एक गोळा असा करून घ्यायचा आहे आणि लांबट आकारामध्ये आपल्याला याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता बघा व्हिडिओमध्ये जसं दाखवलं ना तशा पद्धतीने तुम्ही असा टाईट याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. याचा रोल तयार करताना आपल्याला सुकं पीठ वगैरे लावायची काही गरज नाही. हाताने सुद्धा तुम्ही असा याचा रोल तयार करू शकता किंवा एखादा पोलपाट किंवा चॉपिंग बोर्डवरती सुद्धा तुम्ही असं घेऊन याचा रोल असं तयार करू शकता. बघा, तुम्ही पाहू शकता बघा अशा पद्धतीने हा रोल असं तयार करून घ्यायचा आपल्याला लांबट आकारामध्ये. आणि आता याच्यामध्ये आपल्याला सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने हे भाग तयार करून घ्यायचे बघा, म्हणजे pasta आपल्याला करायला सोयीस्कर जाईल. त्यानंतर एखादा काटा चमचा घ्यायचा आहे आणि एक भाग आपल्याला असं ह्याच्यावरती प्रेस करून घ्यायचे बघा. अशा पद्धतीने आपल्याला ह्याच्यावरती प्रेस करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हलक्या हाताने प्रेस करायचं आहे आणि पातळ प्रेस करायचं आहे बघा. आणि त्यानंतर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला राऊंड करत जायचं आहे, म्हणजे एकदम सेम पास्त्यासारखा याचा तयार होतो बघा. तुम्ही पाहू शकता बघा आहे की नाही सेम एकदम pasta. तर अशा पद्धतीनेच आपल्याला सगळे pasta इथे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर pasta लांबट आकाराचा हवा असेल ना तर राऊंड करताना तो तिरका करायचा आहे, म्हणजे pasta लांब आकारामध्ये तयार होतो. तुमच्या मुलांना जर pasta खायला आवडत असेल ना तर अशा पद्धतीने तुम्ही हेल्दी pasta तयार करून द्या, म्हणजे मुलंसुद्धा खुश होतील आणि तुम्हीसुद्धा. तर सगळं मी अशा पद्धतीने ते pasta तयार करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला पाण्यामध्ये pasta वाफवून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण pasta तयार करतो ना सेम त्याच पद्धतीने हाही pasta तयार करायचा आहे. तर इथे पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी छान गरम झाल्यावरती आपल्या याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 1 ते 2 चमचे आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं आहे, म्हणजेच आपला pasta एकमेकांना चिटकणार नाही. छान सुटसुटीत pasta आपल्या इथे तयार होतोय. आता छान उकळलं आहे आपलं पाणी. आता आपण ह्याच्यामध्ये pasta घालून घेऊया. तर सगळा pasta आपल्याला घालायचा आहे.
आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हा pasta 4 ते 5 मिनटं छान असा शिजवून घ्यायचा आहे. जास्त ओव्हरकुक करायचा नाही आपल्याला. तुम्ही बघू शकता बघा, याचे बबल्ससुद्धा कमी झालेले आहेत आणि सगळा pasta आपला असा वर तरंगलेला आहे. तर एखादा pasta आपल्याला कट करूनसुद्धा बघायचं, म्हणजे pasta तयार झालेला नाही हे आपल्याला कळतं. जर कच्चा राहिला असेल पीठ आतमध्ये तर याला तुम्ही 2 ते 3 मिनटं अजून वाफवून घेऊ शकता. तर आता pasta काढल्यानंतर आपल्याला लगेचच थंड पाणी ओतायचं बघा. थंड पाणी ओतल्याने एकमेकांना pasta चिटकत नाही, छान सुटसुटीत तयार होतो. आता आपण साईडला ठेवूया आणि फोडणीची तयारी करूया. गॅसवरती इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल छान तापल्यानंतर ठेचलेला लसूण घालायचा आहे, आलं घालायचं आहे. अगदी बारीक कट केलेलं आहे मी लसूण आणि आलं, त्यामुळे ना पास्त्याला चव मात्र मस्त येते एकदम. त्यामुळे आपल्याला बारीक करूनच घालायचं आहे. त्यानंतर इथे मी एक कांदा बारीक कट केलेला आहे, तो सुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. 1 मिनटं लसूण आणि आलं छान परतून घ्यायचं आहे आपल्याला, त्याचा फ्लेवर छान तेलामध्ये मिक्स झाला पाहिजे. त्यानंतरच आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदासुद्धा लो फ्लेमवर आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला भाज्या घालायच्या आहेत. तर भाजीमध्ये इथे मी मटार घेतलेला आहे. मटार मी इथे वाफवून घेतलेला आहे. हे फ्रोझन मटर वापरले मी, तुम्ही ताजा मटारसुद्धा इथे वापरू शकता. आणि त्यानंतर याच्यामध्ये गाजर घेतलेला आहे बारीक कट केलेला. 2 मिरच्या इथे मी बारीक कट करून घातलेल्या आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. 2 मिनटं छान परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टॅमॅटो घालायचा आहे. टॅमॅटोसुद्धा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता यामध्ये काही मसालेसुद्धा ॲड करायचे आहेत. तर इथे मी गरम मसाला पावडर घेतलेली आहे अर्धा छोटा चमचा. त्यानंतर इथे मी धना पावडर घेतलेली आहे अर्धा छोटा चमचा. त्याचबरोबर आपल्याला 1 चमचा मॅगी मसाला घालायचा आहे. त्यामुळे ना ह्याची चव मस्त एकदम छान लागते. तुम्ही म्हणाल की पास्तामध्ये मॅगी मसाला कुठे घालतात, पण खरंच मॅगी मसाला एकदा घालून बघा, त्याची चव ना खूपच छान लागते. आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला कोमट पाणी घालायचं आहे आणि सगळ्या भाज्या आपल्याला छान अशा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा pasta घालून घ्यायचा आहे. पास्तासुद्धा आपल्याला लो फ्लेमवरती 5 मिनटं छान याला वाफवून घ्यायचा आहे, म्हणजे pasta आपल्याला हा तयार होईल. तुम्ही बघू शकता बघा, झाकण ठेवून हा pasta छान शिजवून घ्यायचा आहे. तर pasta आपला इथे तयार झालेला आहे. मस्त एकदम गरमागरम pasta आपला खाण्यासाठी इथे तयार झालेला आहे. पास्त्याचा आकार, कलर आहे की नाही सेम पास्त्यासारखाच. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि हा हेल्दी pasta तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू असंच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.